पाच नोव्हेंबरला आहे त्रिपुरी पौर्णिमा, ज्याला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतो. ह्या पौर्णिमेला त्रिपुरी वात जाळली जाते, प्रज्वलित केली जाते. त्यामागे काय कारण आहे, ही वात कशी प्रज्वलित करावी, त्याचबरोबर ह्या पौर्णिमेला कार्तिक स्वामीचे दर्शन आवर्जून घेतले जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कार्तिक स्वामीचे दर्शन स्त्रिया इतर वेळेस घेत नाही, पण त्रिपुरी पौर्णिमेच्या वेळेस कार्तिक स्वामीचे दर्शन आवर्जून घेतले जाते. ह्यामागे नक्की काय कारण आहे? त्याचबरोबर सर्वसामान्य माणसांनी त्रिपुरा पौर्णिमेला नक्की काय करावे, कुठल्या गोष्टी आवर्जून कराव्यात, का कराव्यात, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे एका व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्रिपुरी पौर्णिमेला जो खास दिवा लावला जातो त्या दिव्याला खास वात केली जाते. त्या वातेला त्रिपुरी वात असे म्हटले जाते. काही जण एकशे पाच वाती मिळून एक वात तयार करतात, तर काही जणी सातशे ते साडेसातशे वातीचा एक संच करतात आणि मग ती वात प्रज्वलित करतात. एवढ्या मोठ्या वाती लावण्यामागचे कारण म्हणजे त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचा भगवान शंकरांनी ह्याच दिवशी वध केला होता. त्या त्रिपुरासूर वृत्तीचे दहन व्हावे त्याची आठवण म्हणून कापसाचे सूत काढून त्यापासून ही वात बनवली जाते. एका विशिष्ट प्रकारची वात बनवली जाते आणि ती वात ह्या दिवशी प्रज्वलित केली जाते. हल्ली बाजारात त्रिपुरा वात ही विकत मिळते. तुम्ही घरच्या घरी ही वात तयार करू शकता किंवा बाजारातून ती विकत आणून भगवान शिवशंकर यांच्यासमोर ती पेटवू शकता. ह्यामागे मुख्य कारण असे आहे की तारकासुराच्या वधानंतर त्याची तीन मुले यांनी कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले. ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतल्यावर त्यांनी ब्रह्मदेवाला वर मागितला. अर्थात राक्षसांना काय वर लागायचा, तर आम्हाला अमर बनवा. पण अमर बनवण्याचा वर कोणताच देव देत नसे.
म्हणूनच राक्षस काहीतरी शक्कल लढवायचे आणि अवघड मरण मागायचे. तारकासुरांच्या तीन मुलांनीही असेच केले. त्यांनी तीन नगरे म्हणजे तीन पूर मागितली, म्हणजेच त्रिपुर मागितली आणि ती हे तीन शहरं आकाशात उडणारी मागितली. आणि ही तीन शहरे सतत आकाशात फिरत राहतील असेही वरदान मागितले. आणि जेव्हा हे तीन शहरे एका सरळ रेषेत येतील तेव्हाच आमचा वध होईल, म्हणजे आमचा विनाश होईल असा वर त्यांनी ब्रह्मदेवाकडे मागितला. आणि ह्या तिन्ही शहरांना एकच बाण मारून नष्ट करता यावे असे वरदान मागितले. अर्थात ब्रह्मदेवाने असा वरही दिला आणि त्यानंतर ह्या तिन्ही राक्षसांनी सगळीकडे हाहाकार माजवला. ह्या तिन्ही राक्षसांना एकत्र मिळून त्रिपुरासूर म्हणून ओळखले जाऊ लागले. आणि हे तिन्ही राक्षस सगळीकडे सोबत जाऊ लागले आणि सगळीकडे हाहाकार माजवू लागले. म्हणूनच भगवान शिवशंकरांनी ही तिन्ही नगरे एका सरळ रेषेत आल्यावर एका बाणाने ह्या तिन्ही नगराचा नाश केला. आणि त्या दिवसापासून त्रिपुरा नावाची ही खास वात तयार केली जाते. म्हणजे ही वात तीन वाती एकत्र मिळून एक वात अशा सातशे किंवा साडेसातशे वातीचा संच असतो. प्रत्येक भागात प्रथा परंपरा वेगवेगळ्या आहे. त्याप्रमाणे ह्या वातींचा संच करून तो भगवान शिवशंकरांसमोर पेटवला जातो. अर्थात प्रकाशाचा अंधकारावर हा विजय असतो. सत्याचा असत्यावर विजय असतो. अभक्तीचा भक्तीवर हा विजय असतो. आता ही त्रिपुरा वात लावल्याने सामान्य माणसाला काय लाभ होतो, तर भगवान शिवशंकर यांची कृपा होते. कारण त्रिपुरासुराच्या वधानंतरच भगवान शिवशंकरांना त्रिपुरारी, त्रिपुरांतक ह्या नावाने ओळखले जाते. आणि या दिवशी त्रिपुरा वात जाळल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्रिपुरी वात आपल्या आयुष्यातील अज्ञान, अंधकार, भीती दूर करते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शास्त्रात सांगितले जाते की ह्या पौर्णिमेला त्रिपुरी वात जाळल्याने धनाचे मार्ग मोकळे होतात. म्हणजेच धनाचे मार्ग खुले होतात. आर्थिक अडचणी दूर होतात.
कुटुंबात प्रेम शांती वाढते, त्याचबरोबर पुण्यवृद्धी होते, मन शांती मिळते. कारण लावलेला एक दिवा सकारात्मक ऊर्जा घरात संपूर्ण वातावरणात तयार करत असतो आणि प्रकाशाचा लावलेला हा छोटासा दिवा आपलं आयुष्य उजळून टाकतो. ह्या त्रिपुरी पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा असेही ओळखले जाते. कार्तिक स्वामीचे दर्शन स्त्रिया इतर वेळेस घेत नाही अशी परंपरा आहे, प्रथा आहे. कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच ह्या त्रिपुरी पौर्णिमेला कार्तिक स्वामीचे दर्शन स्त्रिया घेतात. बऱ्याच ठिकाणी त्यांचे दर्शन स्त्रियांसाठी खुले केलेले असते, म्हणून कार्तिक स्वामींच्या मंदिरात भरपूर गर्दी या दिवशी आपल्याला बघायला मिळते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि त्रिपुरी पौर्णिमेबद्दल तुम्हाला आणखीन कुठल्या गोष्टी जाणून घ्यायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही त्रिपुर पेटवता की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.